तो गेला होता विचार देण्यासाठी, समाज घडवण्यासाठी, पण ज्याच्यावर विश्वास ठेवला त्यानेच त्याला गुलामांच्या व्यापारात विकलं. ही गोष्ट आहे महान फिलॉसॉफर Plato यांची, जिथे सत्य आणि सत्ता आमने सामने आले आणि सत्य सांगणाऱ्यालाच शिक्षा मिळाली. ही गोष्ट आहे Plato आणि सायराक्यूज या ग्रीक शहराची. सायराक्यूज एक समृद्ध पण राजकारणाने घडलेलं शहर. इथे राजे होते, सत्ता होती आणि अहंकारांच्या टोकावर पोहोचलेली सत्ता लोलूप माणसं. आणि इथेच सुरू झाला एक प्रयोग, Plato यांच्या विचारांचा प्रयोग. Platoच्या मते जर तत्वज्ञ राजा झाला तर समाजात खरी समता, न्याय आणि सत्सद्विवेक बुद्धी प्रस्थापित होईल. पण सत्तेवर असलेले लोक तत्वज्ञ नसल्यानंच समाज भ्रष्ट होतो, असं त्यांचं स्पष्ट मत होतं. याच विचारातून त्यांनी प्रयत्न केला एक सत्ताधीश डायोनिसियस दुसरा याला तत्वज्ञान शिकवून त्याला तत्वज्ञ राजा बनवण्याचा. डायोनिसियस दुसरा हा सायराक्यूजचा नवखा राजा होता. त्याच्याकडे सत्ता होती, पण तत्वज्ञान नव्हतं. त्याच्याकडे सैन्य होतं, पण विवेक नव्हता. आणि Plato यांना असं वाटलं की जर आपण त्याला योग्य मार्ग दाखवला तर तो एक आदर्श राजकीय नेतृत्व बनू शकतो. Plato सायराक्यूजमध्ये गेले. राजाच्या दरबारात त्याला तत्वज्ञान शिकवू लागले. मुळात Plato अत्यंत आदर्शवादी होते. त्यांना वाटलं होतं की विचारांनी माणसं बदलतात, पण सत्ता सत्ता कधीच विचारांपुढे झुकत नाही. ती फक्त त्यांचा उपयोग पाहत असते. डायोनिसियसने Plato यांना सुरुवातीला मान दिला, त्यांचे विचार ऐकले, पण नंतर त्याला जाणवलं की हा माणूस आपल्याला कंट्रोल करू पाहत आहे, त्याला बदलू पाहतोय. आणि मग खटके उडायला सुरुवात झाली. आणि प्रकरण विकोपाला गेल्यानंतर डायोनिसियसने Plato यांना बंदिवान बनवलं, त्यांच्यावर नजर ठेवायला सुरुवात केली आणि त्यांच्या चाहत्यांना त्यांच्यापासून दूर ठेवलं. आणि शेवटी एका अरब व्यापाऱ्याला Plato यांना गुलाम म्हणून विकून टाकलं. हो, Plato हा महान तत्वज्ञ गुलाम म्हणून विकला गेला. ही गोष्ट इथंच संपत नाही, इथून ही सुरू होते. जेव्हा Plato गुलाम म्हणून विकला गेला तेव्हा त्या व्यापाऱ्याने देखील त्याला विकण्यासाठी गुलामांच्या बाजारात नेऊन उभं केलं. तेव्हा त्यांना ओळखणाऱ्या काही मित्रांनी त्यांना त्या व्यापाऱ्यांकडून विकत घेतलं आणि त्यांची मुक्तता केली. Plato पुन्हा अथेन्सला परतले, आतून तुटलेले पण शिकलेले.
या घटनेनं Plato यांच्या तत्त्वज्ञानाला अधिक धार दिली. त्यांच्या the Republic या ग्रंथात राजकारणाविषयीचे जे काही विचार आहेत ते हे वास्तव पाहूनच जन्माला आले. त्यांना समजलं की सत्ता ही तत्त्वज्ञानाच्या विचारांनी चालत नाही, ती भय, लोभ आणि ईर्ष्येवर चालते. Plato यांना वाटलं की तो एका राजाला सुधारू शकतो, पण राजाने त्यांचं अस्तित्वच मोडून टाकलं. आपल्याला वाटतं की जर आपल्याकडे चांगले विचार असतील तर आपलं लोक ऐकतील, पण सत्य हे आहे की लोक आपलं ऐकतात तोपर्यंत जोपर्यंत त्यांना त्याचा काही फायदा आहे. Plato यांचा आदर्शवादच त्यांच्या गुलामीस कारणीभूत ठरला. जेव्हा तुम्ही जग बदलायची स्वप्न पाहता तेव्हा पहिल्यांदा जग तुम्हालाच मोडून टाकते. डायोजिनियसला तत्त्वज्ञान नको होतं, कारण ते त्याच्या सत्तेला प्रश्न विचारत होतं. सत्य नेहमीच असुरक्षित माणसाच्या अहंकाराला दुखावतं. आज देखील आपण पाहतो की एका मोठ्या कंपनीत एक प्रतिभावान मुलगा नवीन जॉबला लागतो. तो सिस्टममध्ये सुधारणा सुचवतो, पारदर्शकतेबाबत, कामाच्या पद्धतीबाबत. सुरुवातीला त्याला शाबासकी मिळते, पण नंतर त्याच्या वरच्यांना वाटू लागतं की हा मुलगा त्यांच्या सत्ता संरचनेलाच धोका आहे. शेवटी त्याला साईडलाईन केलं जातं आणि त्याचे सारे विचार पायदळी तुडवले जातात. कदाचित नोकरी जाण्याची देखील आफत त्याच्यावर ओढवते. तर दुसरीकडे कधीकधी आपण एखाद्या मित्राला त्याच्याविषयी खरं सांगतो, त्याच्या वागण्याबद्दल, चुकीबद्दल, पण तो मित्र आपल्याला सुधारण्याऐवजी आपल्यावरच राग काढतो आणि आपल्याशीच मैत्री तोडतो, कारण सत्य त्याच्या अहंकाराला नको असतं. Plato जिवंत वाचले, ते अथेन्सला परतले. त्यांनी पुढे जाऊन अकॅडमी स्थापन केली, जिथून अलेक्झांडर the ग्रेटसारखा शिष्य जन्माला आला. पण अथेन्सला परतताना एक गोष्ट ते घेऊन गेले, एक जखम, की जेव्हा तुम्ही जग सुधारायला निघता तेव्हा सर्वात आधी जग तुमचाच घात करतं. Plato यांना गुलाम बनवलं गेलं, पण त्यांचे विचार कधीच गुलाम झाले नाहीत. आजही या जगात जे असे विचार करतात ते दुर्लक्षित होतात, त्यांच्यावर हसलं जातं, कधी अपमानित होतात आणि कधी ते एकटे पडतात. म्हणूनच म्हटलं जातं की सत्य बोलणाऱ्याचे फार कमी मित्र असतात. तुम्ही विचारवंत असाल, आदर्शवादी असाल, तुम्हाला वाटत असेल की सत्य बोलणं पुरेसं आहे. पाहायला गेलं तर ही गोष्ट आपल्याला आतून निराश करते. पण ही कथा आपल्याला एक गोष्ट शिकवून जाते. सत्य बोलायचं असेल तर तितकीच शक्ती म्हणजेच पॉवर देखील मिळवावी लागते, नाहीतर ते सत्य तुमच्यावरच उलटलं जातं.
म्हणून यातून प्रेरणा देखील घेतली जाऊ शकते की आयुष्यात जास्तीत जास्त पॉवरफुल होण्याचा प्रयत्न करा. कारण Plato यांचा मार्ग खडतर असला तरी पुढे त्याच मार्गावर चालून मार्कस ऑरेलियस या राजाने Plato यांची तत्त्वज्ञानी राजा किंवा आदर्श राजा ही संकल्पना वास्तवात उतरवली. त्यामुळे अशक्य असं काही नाही, पण तुमची पोझिशन लक्षात घेऊन स्वतःचा विवेक वापरणं देखील तितकंच गरजेचं आहे. जर ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, Bhasman Bhramanला सबस्क्राईब करा आणि पुढची व्हिडिओ येईपर्यंत विचार करत राहा.